नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi मनोरंजन विश्वातील एक इंटरेस्टिंग गॉसिप घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत. हे बघा, कोणी किती लग्न करावीत आणि किती वेळा डिवोर्स घ्यावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि अभिनेता आमिर खान लग्न आता पुन्हा करणार आहे की नाही हा प्रश्न मात्र सोशल मीडियावर अनेकदा विचारला जातो. हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की आमिर खानची ऑलरेडी 2 लग्न झाली होती आणि त्या दोघींनाही त्याने डिवोर्स दिलेला आहे. आणि ही तिघ जणही अनेक फॅमिली फंक्शन्समध्ये एकत्र येताना आणि गुण्या गोविंदानं एकमेकांशी संवाद साधताना आणि राहताना आपण पाहतो. त्यामुळे आमिर खानचं हे वैवाहिक जीवन, वैवाहिक संबंध संपल्यानंतरही इतकं गोड आणि इतकं छान दिसतं की असं लाईफस्टाईल एखाद्या लग्न झालेल्या कुटुंबातील पती पत्नींचं सुद्धा दिसत नाही. त्यामुळे आता आमिर खान नक्की लग्न करणार आहे की नाही असा प्रश्न तर त्याचे चाहते विचारतात. या प्रश्नाचं उत्तर आता आमिरनं दिलं आहे. एका ब्रॉडकास्टमध्ये त्याला विचारण्यात आलं की तू आता पुन्हा तिसऱ्यांदा लग्न करणार का? त्यावर आमिर म्हणाला की लग्न हे एक कॅनव्हास सारखं आहे, त्यामध्ये 2 लोक एकत्र रंग भरतात आणि आता माझं वय 59 आहे, मला पार्टनरची गरज आहे, मी एकटा राहू शकत नाही, पण मला नाही वाटत की मी पुन्हा लग्न करू शकेल. मला थोडं विचित्र वाटतंय. मला माझं कुटुंब आहे, मुलं आहेत, भाऊ बहिणी आहेत, माझ्यासोबत असणाऱ्या लोकांसोबत मी आनंदी आहे, मी एक चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करत आहे. आता आमिरचं हे उत्तर ऐकून त्याला सतत प्रश्न विचारणाऱ्या लोकांची तोंड तर आमिर खाननं बंद केलेली आहेत, मात्र त्याने एक रस्ता मोकळा सोडलाय आणि तो म्हणजे मला पार्टनर हवाय. याचा अर्थ भविष्यात आमिर खान लग्न देखील करू शकतो. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.